तर नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी बघा आपण दोन म्हशी घेऊन आलेलो होतो. एक मुरा एक आहे आणि ही बघा इकडं शिंगाळू एक आहे. ही म्हैस आहे बघा. तर किती दिवसाच्या?
तिला फिरवा एकदा इकडे.
हा हा बघा, ही म्हैस कशी तरी दाखवतो तुम्हाला सोडून मी. ब्रँडेड माल आहे बघा आपल्याकडं आता. ही बघा, ही शिंगाळू या आणि ही शिंगाळू आहे, ही मुरा आहे. तर मला सांगा किती दिवस आल्या त्या दोन्ही म्हशी?
मला आणि दोन अजून 15 दिवस बाकी.
जरा आवाज मोठ्यानं सांगा जरा.
15 दिवस बाकी आहे. येईन त्या 28 तारखेला 10 महिने दिवस भरती होते.
10 महिने दिवस भरती होती म्हणायचे येईन त्या 28 तारखेला.
हो,
आणि हिला पण तेवढंच.
तेवढंच.
आणि जर गॅरंटी जर द्यायची झाली म्हणलं आपल्याला तर आपण गॅरंटी काय काय देतात?
दुधाची देऊ, समजूत देऊ.
बरं, ही दूध किती देते?
दूध 11 लिटर.
11 लिटर म्हणजे बांधी 11 लिटरची. आणि ही
त्यांचं 8 लिटर आपण काढलेलं आहे.
8.
तिसऱ्या वेतानं गाभण आहे.
बरं, ही तिसऱ्या येता नाही. आणि ही
ते दुसऱ्या नाही आता.
ही दुसऱ्या येता नाही, म्हणजे आता जी देणार आहे ती दुसरा येते म्हणायचं, बरोबर आहे?
हां,
तर म्हणजे आपण जर हिची गॅरंटी जर द्यायची झाली, अंगाची म्हणा, सडाची म्हणा, काय कायची गॅरंटी देतात?
समजे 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 अंगाची गॅरंटी, सडाची, सडमुखा असेल त्याची गॅरंटी, वात असेल वाताची गॅरंटी, दुधाची गॅरंटी.
म्हणजे म्हणजे A to Z guarantee जर तुम्ही म्हणजे अशी कुठलाच बटा नाही जनावराला आपल्या.
कुठलाच बटा नाही.
तर मग किंमत काय सांगता आपली मुराची?
किंमत सांगायची 21.
1,20,000.
20,000.
आणि हिची?
80,000.
हिची 80,000. तर काय करा, आपलं गाव कोणतं आहे?
गाव माळेवरा, तालुका परळी, जिल्हा बीड.
गाव मायोरा, तालुका परळी, जिल्हा बीड. तर मित्रांनो हे बघा म्हशी, हातीसारख्या म्हशीचा नंबर एक क्वालिटीची संपूर्ण गॅरंटी आपल्याला म्हशीची. असा कुठलाही बाटा नाही. हिचे सांगतात 80,000 रुपये आणि हिचे सांगतात 1,20,000 रुपये. आणि दुधाची गॅरंटी 11 लिटरची. आणि हिची किती सांगितली तुम्ही?
8 लिटर.
8 लिटर. तर काय करा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 49 60 09 34.
90 49 60 09 34. जर मित्रांनो तुम्हाला जर ह्या म्हशी जर घ्यायच्या असतील तर आपण नंबर दिलाय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. एकदम खात्रीच्या म्हशीत कॉल करायचा आणि म्हशी घेऊन जायच्या. 28 तारखेला येणाऱ्या त्यांना 10 महिने कंप्लीट होणार आहेत. कुठलाही बटा नाही, सड मुका असलं तरी वापस आहे.
हो, समजी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी, भांड्याची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी म्हशीची. आणि दूध काढायचं म्हणलं तर 11 लिटर दूध आहे त्यांना.
हो,
आणि कुठलं सड मुक्क असलं तरी तिची संपूर्ण गॅरंटी आहे आपल्या म्हशीची.
गॅरंटी गॅरंटी.
आणि मित्रांनो तुम्हाला कुणाला जर घ्यायच्या असल्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या बघा म्हैस एकदा मागून पुढून तुम्हाला दाखवतो कशी तर मी. हे बघा अशी म्हैस या.
अजून 8 दिवसाला बघा तुम्ही.
आणि कास बघा, तुम्हाला तिची कास दाखवतो.
पाठीमागून दाखव.
हा बघा, हे पुढून बघा. आता तुम्हाला काय करतो, पाठीमागून पण दाखवतो मी. हे बघा, पाठीमागून पण.